माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे आता? आपण कुठे चाललो आहे?
कुठे चालले आहे?
आता आमचं काम झालेलं आहे.
आम्ही चालले जरा खाऊ आणायला.
आता आम्ही चाललो आहोत घरी. घरी चाललो आहे आता. काय आणायचं?
वेफर.
वेफर आणायला चाललो आहे. ठीक आहे. आता किती वाजले? 5, 5:15 वाजले. आता जायचं घरी. तर कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की. बघा एवढं गार्डन आहे मोठं आहे ना ग? हां, कसं वाटतंय? बोल ना चांगलं बोल पण बाई जरा. काय बडा आहे.
अरे टाइमपास करते, पाणी आहे. मी आले तर बघ, वल्ला करून ठेव. हा, मी तुला नांदेची पोरगी लागली. अरे ते पाणी आहे ना. हा, नाही बोलणार तू, पहिले दे ना. पाणी मस्त आहे.
आणलं खायला सांग, बोल ना.
चिवडा आहे बघा, उपवासाचा चिवडा आहे, नायनन चिवडा.
कशात आहे? नायलॉन चिवडा. हां, छान आहे का?
काय ते सांगा आम्हाला, आम्ही खातो.
मस्त पैकी इकडे पाठीमागं गार्डन आहे, मुलं खेळतात छोटे छोटे. हा ना, जायचं आता थोडंसं खायचं आणि जाऊ बाई घरी पटकन ना. भाजी घेऊन जायची ना जाता जाता. मग तर 10 मिनटं बसतोय आता, मग जाणार घरी निघणार. तर चला मग व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की. रूम बघायला जायचं आहे अजून एक बघून आलोय, पण त्याला लय जास्त भाडं आहे, 7,000 रुपये. तर ते तुम्हाला दाखवते नक्की. आता दुसरी बघायची एक, काय करायचं है ना ग? स्वतःचं रूम पाहिजे बिल्डिंग, मुंबईला राहायचं म्हणलं नाही ना, भाड्यानं राहणं सोपं नाही आहे ना. तू मदत करणार रूम बघू लाग ना मला. मैत्रीण नाही का तुझी मी, सांग बरं. आहे ना, दे ना तू रूम बघून चांगली स्वस्तात कमी पैशात.
खायचंय का तुला?
खाते ना.
का मग?
तू खा ना आधी.
का?
तर धर धर, आ कर आ.
का? आ.
<laughs>